लोकहित माध्यम, लोकांच्या हिताचं माध्यम.
पठाण वस्तीच्या सुपुत्राची भरारी, पोलीस दलात निवड. चांदापुरी. जिद्द, चिकाटी आणि कष्टाच्या जोरावर ग्रामीण भागातील तरुणही यशाची उत्तुंग शिखरे सर करू शकतात. माळशिरस तालुक्यातील पठाणवस्ती गावचे सुपुत्र आसिफ रफिक शेख यांची महाराष्ट्र पोलीस दलात निवड झाली असून त्यांच्या या यशामुळे संपूर्ण परिसरात आनंदाचे वातावरण पसरले आहे. बालपणापासून अंगावर पोलीस वर्दी हेच त्यांचे ध्येय होते. अतिशय खडतर परिश्रम व अथक संघर्ष करून त्याने हे यश मिळवले आहे. प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण स्थानिक शाळेत झाले. घरची स्थिती नाजूक असतानाही कधीही हार मानली नाही. परिस्थिती कठीण होती, पण जिद्द सोडली नाही. त्यांचे वडील रफिक शेख यांनी मजुरी करून मुलाच्या शिक्षणासाठी अहोरात्र कष्ट केले. वडिलांचे कष्ट आणि आईची साथ यांच्या जोरावर पोलीस होण्याचे स्वप्न उराशी बाळगले होते. आसिफ शेख यांची निवड झाल्याचे समजताच पठाण वस्तीमध्ये जल्लोष साजरा करण्यात आला. ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला असून आमच्या गावच्या मुलाने कष्टाने मिळवलेले हे यश गावातील इतर तरुण व तरुणींसाठी प्रेरणादायी ठरेल, अशी भावना यावेळी गावकऱ्यांनी व्यक्त केली. आपल्या यशाबद्दल बोलताना आसिफ शेख म्हणाले की, ग्रामीण भागातील मुलांनी जर जिद्द ठेवली तर कोणतेही ध्येय त्यांना अशक्य नाही. शून्यातून विश्व निर्माण करण्याची जिद्द असेल तर नशिबाचे दरवाजे आपोआप उघडतात. यश हे केवळ कुटुंबाचे नसून संपूर्ण पठाण वस्तीचा अभिमान आहे, असे त्यांनी बोलताना सांगितले.
महाराष्ट्रातील नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी लोकहित माध्यम या न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.